गोवा मुंबई विमान प्रवासादरम्यान एक प्रवासी अचानक बेशुद्ध झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. पण वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या शेवटच्या वर्षात शिकत असलेल्या वसईतील Aryan Lolayekar या विद्यार्थ्याने प्रसंगावधान दाखवत त्या प्रवाशाचे प्राण वाचवले. त्याच्या कामगिरीबाबत सर्व स्तरातून त्याचे कौतुक होत आहे. लांब पल्ल्याच्या विमान प्रवासात अनेकदा आपत्कालीन परिस्थिती उद्भवत असते. असाच काहीसा प्रकार इंडिगोच्या विमानामध्ये घडला. तीन फेब्रुवारी रोजी गोवा येथील दाबोलिम विमानतळावरून दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी इंडिगो एअरलाईन्सचे विमान मुंबईच्या दिशेने निघाले. पण विमान आकाशात झेपावल्यानंतर काही वेळातच विमानातील एका जणास श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. बघता बघता त्या प्रवाशाची प्रकृती खालावली आणि तो बेशुद्ध पडला. त्यामुळे विमानात एकच खळबळ उडाली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून विमानातील क्रू मेंबर्सनी विमानात कोणी डॉक्टर आहे का अशी विचारपूस सुरू केली. एमबीबीएसच्या शेवटच्या वर्षात शिकणाऱ्या वसईतील Aryan Lolayekar याने पुढे येत त्या प्रवाशाची तपासणी केली. बेशुद्ध झालेल्या प्रवाशाच्या रक्तातील साखर कमी झाली होती. तसेच त्याच्या हृदयाचे ठोके देखील कमी असल्यामुळे प्रवासी ग्लानीत गेला होता. विमान हजारो फूट उंचीवर असल्यामुळे प्रवाशाच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. पण आर्यनने वेळ न दवडता बेशुद्ध झालेल्या प्रवाशाला प्रथम उपचार सुरू केले. विमानात उपलब्ध असलेल्या आपत्कालीन ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करून रुग्णाला कृत्रिम श्वासोच्छ्वास देण्यात आला आणि काही वेळातच रुग्णाची प्रकृती स्थिर झाली. त्यानंतर सुमारे पंचेचाळीस मिनिटांच्या प्रवासानंतर विमान मुंबई विमानतळावर सुरक्षित उतरले. तिथे इंडिगोच्या ग्राउंड स्टाफने रुग्णाला पुढील उपचारासाठी तातडीने रुग्णालयात हलवले. या कठीण प्रसंगी आर्यनने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे विमानातील प्रवाशाचे प्राण वाचले. यामुळे इंडिगो एअरलाइन्स आणि विमानातील सर्व प्रवाशांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्याचे आभार मानले. तसेच एक भावी डॉक्टर म्हणून त्याने आपले कर्तव्य चोख बजावले असल्यामुळे सर्व स्तरातून आर्यनचे कौतुक होत आहे. या प्रसंगावधानाबाबत सांगताना प्रवाशाची अवस्था पाहून क्षणभर भीती वाटली, पण वैद्यकीय शिक्षणाने मला धैर्य दिले. रुग्णाला वेळेवर ऑक्सिजन मिळाला नसता तर परिस्थिती गंभीर झाली असती. एका जीवाचे प्राण वाचवू शकलो याचे समाधान मोठे आहे, अशी प्रतिक्रिया Aryan Lolayekar यांनी दिली आहे.
ती घटना खूप स्ट्रेंज होती आणि इमर्जन्सी घटना होती. असं झालं होतं की मी गोवा टू मुंबई ट्रॅव्हल करत होतो, इंडिगो एअरलाईनची फ्लाईट होती. त्या फ्लाईटमध्ये अचानक मिड इन the air एक मेडिकल इमर्जन्सी आली, जी केबिन क्रूच्या हाताबाहेर जात होती. मग फ्लाईटमध्ये अनाऊन्समेंट झाली. त्यानंतर मी त्या पॅसेंजरकडे पोचलो. मी त्या पॅसेंजरला एक्झामिन केलं. त्याचे व्हायटल्स बघून मला असं कळलं की he was suffering from hypoglycemia. त्याचं ब्लड शुगर लेवल ड्रॉप होत होतं. त्याच्यानंतर मी त्याला स्टेबल करण्याचा प्रयत्न केला आणि जी फ्लाईटमध्ये मेडिकल किटमध्ये ऑक्सिजन असते, मी त्याचा वापर करून त्याची जी ऑक्सिजन रिक्वायरमेंट होती ती पूर्ण केली आणि त्याला जी इंटायर ड्युरेशन जी फ्लाईटची होती forty to forty five fifty minutes, त्याच्यामुळे त्याला स्टेबल ठेवलं. It's a duty, म्हणजे मी ॲज अ ड्युटी असं बघतो या सिच्युएशनकडे आणि ही जी सिच्युएशन आहे याच्यासाठी प्रत्येक मेडिको तयारच असतो, कारण का ते जे एज्युकेशन आहे तेच आम्हाला तयार करते या सिच्युएशनसाठी. तर मी माझं जे कर्तव्य आहे समाजासाठी, जे सोसायटीसाठी ॲज अ डॉक्टर माझी ड्युटी आहे ती मी पूर्ण केली.